विदर्भातील कसं आहे की एक हिंदी मध्ये काय खिश्याने बिल्ली खंबा नोचे आता जेव्हा काँग्रेसचा पराभव दिसतो आहे तर या पराभवापोटे नैराश्याचे त्यांचे उद्गार येत आहेत ज्या त्यांचा जो उमेदवार आहे ते सांगतात की शेतकरी दारू पितो म्हणून किडनीला रोग होते सिक्स्टी ना नाईन्टी घेतो म्हणून त्याचा लिव्हर खराब होते त्या शेतकऱ्याची मुलं कशी जगली पाहिजे त्या शेतकऱ्याच्या पिकाला कसा भाव मिळाला पाहिजे त्या शेतकऱ्याला कशा मोठ्या पद्धतीचं मोठं झालं पाहिजे हे कोणी बोलून न राहिलं पण तो काय करतोय याच्यावर काय केलं पाहिजे याच्या सांगण्याचा भर होता राहुल गांधी संविधानाबद्दल खोटे बोलले म्हणजे दलित मुस्लिमांची मतं घ्यायची त्यासाठी सातत्यानं खोटं बोलायचं आणि हाच प्रकार ज्यांना माझा प्रतिप्रश्न राहुल गांधींना की खर्रा घेणाऱ्या महिलांचं तुम्हाला मत पाहिजे का दारू पिणार शेतकऱ्यांचे मत पाहिजे काय तुमचा उमेदवार असा बोलतो आणि तुम्ही सांगतात का मीडिया गुलाम आहे म्हणजे कधी काळी या देशाचं नेतृत्व पंडित जवाहरलाल नेहरूंनी केलंय इंदिराजीने केलाय राजीवजींनी केलाय म्हणजे त्या मीडियाने त्यावेळेस त्यांना एवढं मोठं देशात दाखवलं तर मग ते गुलाम होते काय हा प्रतिप्रश्न प्रश्न आहे कोणती गोष्ट याच्या एवढ्या मोठ्या पदावर आपण आहात प्रतिपक्ष नेता आहात तुम्ही कसं बोललं पाहिजे आणि तुम्ही जर अशी बोलता आमदार आमदारचे कॅन्डिडेट असे बोलते करायचं काय राहुल राहुल गांधी वीरेंद्र जगतापच्या सभेसाठी आलेले होते प्रचारासाठी त्यांनी कुठंही विरेंद्र जगतापचं नाव नाही घेतलं आणि सांगितलं नाही का मत करा तुम्ही टाकणार नेत्यांना ने माहीत असतं की कोणाला निवडून आणायचं कोणाला पाळायचं या थेट मेसेज राहुल गांधींनी दिलेला आहे की आमचा हा उमेदवार नाकारताय हा निवडून येऊ शकत नाही गेले सातत्याने पस्तीस चाळीस रुपये तिकीट देऊन राहिलो आमच्याकडे नवीन उमेदवार तयार करण्याची ताकद नाही म्हणून याचं पालन मोकळं करा म्हणजे नवीन नवीन उमेदवार तरी देता येईल नेता कसा असला पाहिजे हे प्रकाश आंबेडकर पासून शिकायला पाहिजे प्रकाश आंबेडकर साहेबांनी समाचा समारोप करताना थेट जनतेला म्हटलं निलेश विश्वकर्मा नोको मुलाचे गॅस सिलेंडर निलेश विश्वकर्मा गॅस असं प्रकाश आंबेडकर सर शेवटचं भाषण संपताना पाच वेळा सांगितलं की हा माझा आहे हा गरिबांचे कामं करेल शोषितांचे कामं करेल त्यासाठी मत मागितले आहे म्हणून मत मागणे नेत्याच्या नजरेत त्या ताकदीचं काम तुम्ही केलं असलं पाहिजे तेव्हा नेत्याच्या ओटावर तुमचं नाव येत असतं म्हणून माझं प्रकाश आंबेडकर काय नाव घेतलं तुम्हाला ना ना सर्वांना माहीत आहे त्यांचं नाव नाही घेतलं यातून हा थेट मेसेज काँग्रेस वाला मुस्लिम सर्वांना द्यायचा आहे की यावेळेस पंजाब तीन नंबरवर आहे त्यामुळे त्याच्या मागे लागू नका ही सीट येणारी आहे त्यामुळं राहुल गांधी नाव टाळलं राहुल गांधीने दसरा रुपये लाडकी भवन योजना देत आहे राहुल गांधीने म्हटले की आम्ही आमची <laughs> सरकार आल्यावर तीन हजार रुपये सरकार आलेलं आहे त्यात तर त्यांनी करून दाखवलं पाहिजे होत कर्नाटक असेल जिथे त्यांनी वादा केला तो वादा पूर्ण केला नाही आणि मला तर प्रतिप्रश्न आचारसंहित विचारायचा आहे हे मेसेज येतात त्यांचे की तुम्ही आम्हाला माझं तीन हजार रुपये महिना देऊ त्यानंतरचा मेसेज आहे पाच हजार पन्नास हजार शेतकऱ्याला देऊ चार हजार रुपये दुकान देऊ म्हणजे हे पैशाच्या स्वरूपात डायरेक्ट नाही का आम्ही आम्ही तुम्ही आम्हाला मत म्हणजे ज्या महाराष्ट्राला लोक विचारांची लढा घेऊन लढायचे तत्व असायचे विचारधारा असायची आज सर्व गुंडाळून फक्त सत्ता काबीज करायची या दोन दोन पक्षात नऊनऊ दहा दहा पक्ष एकत्रित आले आणि सर्व आपली विचारधारा गेली तळाग्रातला कार्यकर्ता गेला माझा कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांनी शिकवला पाहिजे सातत्याने मत मारताय त्याचा विचार करत नाही आणि हे पन्नास ओके हो ओके ही हो जी पद्धत महाराष्ट्राच्या तरुण कसं बघायचं राजकारणाकडे आणि हे जर राजकारण बघायचं असेल तर निश्चितच आपण सुधारणा केली पाहिजे आणि माझी यावेळेस तरुणांना आग्रह आहे ही संधी पुन्हा येणार नाही मित्रांनो माझ्यासारखे तरुण रोज या शक्तींच्या विरोधात या पैशावाल्यांशी पण उभं राहू शकत नाही मी प्रयत्न केला सातत्य ठेवलं आणि निष्कळ सेवा करण्याचं से काम केलं त्यामुळे आजपर्यंत आपण या टिकून आहोत कारण यांना उभं राहणे दुसरं जमत नाही पण यावेळेची संधीच होऊ नका म्हणून पुन्हा विनंती करतो येत्या वीस तारखेला क्रमांक च गॅस सिलेंडरचं मोठा आपला दाबायचा आहे जय हिंद जय भीट